सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. 4999 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि 9999 रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एका छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल 9420106420. रमाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीदिनी त्यांच्या महान स्मृतीला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महिला तालुका अध्यक्षा स्नेहल सांगळे यांच्या जनसंपर्क कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांच्या प्रतिमेला पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, निवासी नायब तहसीलदार संध्या दळवी, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चव्हाण यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय. 7 फेब्रुवारीला माता रमाई यांची जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणारी त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जन्मदिनानिमित्तानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या तालुका अध्यक्षा स्नेहल सांगळे यांच्या जनसंपर्क कार्यालयात सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, नायब तहसीलदार संध्या दळवी, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चव्हाण यांच्या हस्ते माता रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं गेलं. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गरजू महिलांना साड्यांचं वाटप झालं. तर दिवसभरात विविध सामाजिक उपक्रम स्नेहल सांगळे यांच्या वतीनं आयोजित केले गेले.
निमित्त जो त्यांनी स्तुत्य कार्यक्रम आयोजित केला व आम्हाला आमंत्रित केले त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानतो व सर्व बहिणींना साड्या मिळाल्या आहेत, त्यांना खूप आनंद झाला आहे आणि जो आम्हाला जो मान दिला इथं बोलून त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे.
मुळात आपण रमाई म्हणतो, म्हणजे एक आईच्या ठिकाणी आपण रमाबाईंना मानतो आणि प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते आणि तसंच त्यांचं कार्य आहे. घर जर व्यवस्थित असेल तर पुरुषाला बाहेर पडून काहीतरी काम करता येतं आणि मला वाटतं तुम्ही सगळ्याजणी तुमच्या चेहऱ्यावर दिसतंय की आम्ही असल्यामुळेच आमचे घरचे पुरुष पण बाहेर जातात आणि काम करतात म्हणून. आणि मला वाटतं अशा ठिकाणी असा प्रसंग साधून तुमचा सगळ्यांचा सन्मान करणं हा स्नेहलताईंचा जो विषय आहे त्यांचा विचार चांगला आहे आणि त्या विचाराच्या निमित्त तुम्ही सगळ्याजणी हिरिरीनं आलात, कामं सोडून आलात आणि त्यांच्या पण ह्या कार्यक्रमामध्ये तुम्ही सगळ्यांनी साथ दिली, त्याबद्दल मी सर्वांचे पण आभार मानते आणि स्नेहलताईंचे विशेष आभार मानते, कारण स्वतःच्या ऑफिसमध्ये दुसऱ्यांच्या हातानं प्रतिमेला पूजन करून घेणं याला सुद्धा खूप मोठं मन लागतं आणि त्याच्यात त्यांनी आम्हा दोघांना सहभागी करून घेतलं, त्याबद्दल मी स्नेहलताईंचे आभार मानते. त्यांनी असेच समाजासाठी जे उपक्रम आहेत ते नेहमी चालू ठेवावेत अशा मी त्यांना शुभेच्छा देते.
माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त रमाई बहुउद्देशीय संस्था, मी स्नेहलताई सांगळे संस्थापिका आहे. आज या ठिकाणी API Chavan साहेब आणि नायब तहसीलदार दवी मॅडम या ठिकाणी उपस्थितीत राहिल्या, त्यांच्याबद्दल ते इथं उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे मनस्वी आभार. माता रमाई यांनी समाजासाठी खूप त्याग केलेला आहे, त्यामुळे त्यांना त्यागमूर्ती असे संबोधले जाते. गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती. भीमराव होते दिव्याच्या समान आणि त्या दिव्याची रमा वात होती. त्यागमूर्ती कारुण्याचा झरा, कोटी कोटी जनाची माऊली रमाई भीमराव आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस कोटी कोटी वंदन. आणि रमाई बहुउद्देशीयच्या संस्थेच्या वतीने मी आज महिलांना, जे गोरगरीब महिला आहेत, अपंग महिला आहेत, त्यांना मी साडी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. तसेच संध्याकाळी चांदेगाव या ठिकाणी विविध प्रकारचे स्पर्धा महिलांसाठी आयोजित केलेल्या आहे. तरी सर्वांनी उत्स्फूर्त प्रतीने सहभागी त्या ठिकाणी व्हावं एवढी मी नम्र विनंती करते.
सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.